बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील हरणबारी ते हातनूर रस्ता पावसाच्या पाण्याने धुतला गेला असून रस्त्यावर खड्डे पडले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून लोकप्रतिनिधींकडे रस्ता दुरुस्तीची मागणी होऊनही त्याकडे दुर्लक्ष झाले. संतप्त ग्रामस्थांनी रस्त्यावरील चिखलात भात लागवड केली हे वृत्त प्रसिद्ध होताच बागलाण जनसंवाद यात्रेवर असणाऱ्या वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांनी थेट हातनूरला जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधला.
उतरलेली.
हो, ते तर
तर मग आता हे पाय पाहिल्यानंतर मला एवढं वाईट वाटतं, एकाचा पाय मुडला आहे तर मग त्याला मी तात्पुरता इलाज काय करू शकते? तुम्हाला काय अपेक्षा?
तुमच्या पद्धतीने जे होईल ते, फक्त आमचा हा जो प्रश्न आहे ना, हा फक्त सुटला पाहिजे बस.
नाही, मी पदावर बसल्यावर तुम्ही करणार तो विषय नाही. मी ते आजच तुम्हाला सांगून देते, आजच शब्द देते, पण आता तात्पुरते असं किती मुलं पडतील, किती लोकांना
फक्त आता- भरपूर भरपूर पडलेत नाही इथं या ठिकाणी.
मुलांचं नाही, सर्वांचं नुकसान.
सर्वांचं नुकसान आहे, कारण का
आता कॉलेज स्टुडंट आहे, उद्या त्याला पोलीस भरतीत लगेच बाजूला काढते.
मग साहजिकच आहे.
साहजिकच आहे ना, युवा पिढी जर पाय मुडलाय तेच सांगते ना मग.
कारण का आम्हाला ना आठवडे बाजारला, त्यानंतर मुलं अं, मुलं शाळेत येऊ जाऊ करताना त्यांना सुद्धा.
आता अठे बी पायमुडी घे आणि खाले ना तटे बी पायमुडी घे आणि किती द्यायला दोन लाख पुढं खर्च होऊ ना ते पर्यंत असे होईल.
बर.
आता पुढे प्रश्न द्या का ना.
हा जो पूर्ण रस्ता आहे ना हरणबारी तो हातनूर, मोळंगी, गावंदर, धनाळेपाडा, पूर्ण म्हणजे पाच सहा गाव आहेत, ते पूर्ण हाच रस्ता यूज करतायत.
सारखाच आहे.
आता पाऊस थांबलाय तरी असताना किती वाईट
एवढं- हा, तरी अशी परिस्थिती आहे. र- रस्ता नाही दिसत मॅडम इथं.
आणि रस्त्याने खड्डा आहे ते लक्षात येत नाही.
लक्षात येत नाही ना आता, तरी ते कमी झालं त्याच्यामुळे.
हा रस्ता हरणबारी, हातनूर, मोहळांगी, गावंदर, धनाळेपाडा, बोऱ्हाटे, जाड, गोळवाड या गावांसाठी वापरात आहे. जोरदार होत असलेल्या पावसामुळे रस्त्याची चाळण झाल्याने रस्ता वाहतुकीसाठी उपयोगी नसल्याने स्थानिक युवकांनी शासनाचा निषेध म्हणून रस्त्यावर साचलेल्या खड्ड्यात भात लागवड केली. या रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी वाहन चालकांचा अपघात होत असून या रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी वाहन चालकांचा अपघात होत असून अनेकांना मोठ्या दुखापती झाल्या आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली असून यापुढील निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बागलाण जनसंवाद यात्रेच्या प्रमुख वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांनी या गावांमध्ये जाऊन ग्रामस्थांशी थेट संवाद साधला. नागरिकांनी मनमोकळ्यापणाने आदिवासी भागातील विविध मूलभूत समस्यांचा पाढा वाचला. जयश्रीताई गरुड यांनी समस्या जाणून वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या माध्यमातून समस्या सोडविण्याचे ठोस आश्वासन दिले. यावेळी रस्त्यावरील अपघातात जखमी झालेल्यांच्या घरी जाऊन विचारपूस करून दिलासा दिला.